चला आज बनवूया चिकन मटनलाही मागे सारेल अशी भन्नाट चवीची चमचमीत भाजी. त्यासाठी एका कढईमध्ये एक चमचा तेलामध्ये दोन मीडियम साईजचे उभे चिरलेले कांदे छान भाजून घेतले. काही लसणाच्या पाकळ्या घातल्या, त्याचबरोबर पाववाटी सुक्या खोबऱ्याचा किस भाजून घेतला. थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून अद्रक कोथिंबीर घालून पाण्याचा वापर न करता वाटण बनवून घेतलं. त्याच कढईमध्ये फोडणीकरता दोन पळ्या तेल घातलं, काही कढीपत्त्याची पानं, एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला टोमॅटो घातला, बनवून घेतलेलं वाटण घालून छान असं परतून घेतलं. हिंग, हळद पावडर, धना पावडर, जिरे पूड, बॅडगी मिर्च पावडर, ठेवणीतलं काळं तिखट घालून व्यवस्थित असं परतून घेतलं. थोडंसं गरम केलेलं पाणी घातलं आणि मसाले तेल सुटेपर्यंत शिजवून घेतले. चवीकरता मीठ घातलं. त्यानंतर मोड आलेले मूग आणि मोठ्या आकारामध्ये साल न काढता चिरून घेतलेला बटाटा घालून गरम केलेलं पाणी घालून झाकण ठेवून ही भाजी अगदी छान अशी शिजवून घेतली. मस्त चमचमीत अशी भाजी तयार आहे. चपाती, भाकरी किंवा भातासोबत खाऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला पटकन एक लाईक नक्की करा.